उगीच कशाला टाकून बघायचं, उगीच कशाला टाकून बघायचं, पैशावी नागिन ग बाई ग, पैशावी नागिन बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या.
काया बाळ रोपणी ग बाळा ग रे.
घरामध्ये घुसतो कान्हा गो बाई, घरामध्ये घुसतो. दही दूध खाऊनी माठ फोडतो, मस्करी माझी करीतो. कान्हा गो बाई, दही दूध खाऊनी माठ फोडतो, मस्करी माझी करीतो. दही दूध खा
कुश द्या.
पाटा वरवटा म्हणा ना काय बाय.
पाटा पाटा घ्या. वरवटा द्या.
हा.
लक्ष्मण द्या. काय म्हणू? शिव घ्या. शिव घ्या. बिहू द्या. सीता घ्या. सीता घ्या. गीता द्या.
आज चालू झालं होय.
जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. कुर करा कानात हळूच भेटा ग, कुर करा कानात हळूच भेटा ग. बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जो जवा जो.
या गाला जो बाळा जोरी. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती. वरती बैसविला रुक्मिणी पती, जो बाळा जो रे जो. वरती बैसविला रुक्मिणी पती, जो बाळा.
वेलींची लेकरे बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. पुरे खेळणे आता बाळा, थांबव चाळा थांबव बाळा. शब्द ऐकता झोपे मधुनी, शब्द ऐकता झोपे मधुनी, सावळती बाळे बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. मेघ पांढरे उशास घेऊनी, चंद्र तारका निजल्या.
केल्या भातन झोका दिला, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचं जैसी फुलले ग.
सासूबाईंनी आणला भारीचा ड्रेस, नेसवू बाळाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आईने आणली सोन्याची चैन, आईने आणली सोन्याची चैन, घालूया बाळाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
रे जो.
नाऊ घालती दाशी सुंदरी जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा झाला. सेनापती तानाजी उठा जो बाळा जो रे जो. झाला सेनापती तानाजी उठा जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार. असे शिवाजीच धन्य शोभे सरदार जो बाळा जो रे जो. असे शिवाजीस धन्य शोभे सरदार जो बाळा जो रे जो. पाच.
तू माझ्या मध्ये येऊ नको. इकडून जा. हा, त्याच केला मर्डर इथं इथं तवर.
सीताला खेळवायला कुर. कोमलला खेळवायला कोमलला कोमलला खेळवायला कुर.
आधी नाव ठेवू द्या, पूर्ण नाव ठेवू द्या तुम्ही, परत मी उभा राहते तुम्हाला मारायसाठी. आधी पूर्ण नाव ठेवू.
भक्तीला खेळवायला न्या कुर.
शिवन्याला खेळायला न्या कुर. त्रिशाला खेळायला न्या कुर.
गोपाय नाविंता शिंपिनी बाई त्या अंगड टोपड शिवत्या माईनी बाई त्या फुलपाय नाविंत्या. अशी कोणाची कोणती नऊ महिने वागविती घेते अंगणाची माती घेती गोनियाच मीठ कडते बाची दृष्ट.
खोबऱ्याच्या गोण्या आणल्या बप्पाजी सेराणी, कपचंदनाचा भारा टाका सुताराच्या दारा. सुताराला चिंता गोप पाय नाविंता, शिंपिनी बाई त्या अंगड टोपड शिवत्या, माईनी बाई त्या फुलपाय नाविंत्या. अशी कोणाची कोणती नऊ महिने वागविती, घेती अंगणाची माती, घेती गोनियाचं मीठ, कडते बाळाची दृष्ट. खारकाच्या गोण्या आणल्या बप्पाजी सेराणी, कपचंदनाचा भारा टाका सुताराच्या दारा. सुताराला चिंता गोप पाय नाविंता, माईनी बाई त्या फुलपाय नाविंत्या, शिंपिनी बाई त्या अंगड टोपड शिवत्या. अशी कोणाची कोणती नऊ महिने वागविती, घेते अंगणाची माती, घेती गोनियाचं मीठ, कडते बाची दृष्ट. तांदळाच्या गोण्या आणल्या बप्पाजी सेराणी, कपचंदनाचा भारा टाका सुताराच्या दारा. सुताराला चिंता गोप पाय नाविंता, शिंपिनी बाई त्या अंगड टोपड शिवत्या, माईनी बाई त्या फुलपाय नाविंत्या. अशी कोणाची कोणती नऊ महिने वागविती, घेते अंगणाची माती, घेती गोनियाचं मीठ, काढते बाच दृष्ट. साखराच्या गोण्या आणल्या बप्पाजी सेराणी, कपचंदनाचा भारा टाका सुताराच्या दारा. सुताराला चिंता गोप पाय नाविंता, शिंपिनी बाई त्या अंगड टोपड शिवत्या, माईनी बाई त्या फुलपाय नाविंत्या. अशी कोणाची कोणती नऊ महिने वागविती, घेते अंगणाची माती, घेती गोनियाचं मीठ, काढते बाची दृष्ट.
घे की तिच्याकडे पळते करा की ती माईक दे की तिच्याकडे. नाव घे की. नाव घे उखाणा. उखाणा घे काय म्हणते घे की नाव. तिला दे की, घे की. उखाणा घे.